एसीबीची चौकशी चालू आहे, अधिकारी आतमध्ये आहेत, आपण वकिलांसमवेत आहात, नेमकं काय?
शिवसेना हा एक परिवार आहे आणि शिवसेनेचा आणखी अनेक संघटना आहेत. त्यामध्ये महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, कामगार सेना आहे. त्याच पद्धतीने शिवसेना पक्ष Uddhav Thackeray साहेबांनी शिवविधी व न्याय सेना स्थापन केलेली आहे. त्याचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, माझे मित्रही आहेत ते. आणि शिवसेनेचा मी आमदार म्हणून ही सर्व मंडळी माझ्या मदतीला ठिकाणी आलेली आहेत. त्यांच्यासमोर गुन्हा दाखल करण्यासंबंधी ज्या ज्या गोष्टी ते तपासून पाहतात आहेत, त्या बाबतीत निश्चितपणे मदत नक्की करणार आहेतच. पण एक शिवसैनिक म्हणून सतत आमच्या पाठीशी मंडळी उभे राहिलेली आहे. त्यांना निश्चितपणे धन्यवाद देईन की एक माझ्या प्रेमापोटी, शिवसेनेच्या प्रेमापोटी ही सर्व मंडळी इथे आले. निश्चितपणे याचा मला समाधान आहे.
सकाळपासून
अटकपूर्व जामिनासाठी कुठेही तुम्ही न्यायालयात जात नाही.
मी चूक केलेली नाही, मी दोषी नाही, त्यामुळे मी समोर जाणार चौकशीला मी कुठेही अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करणार नाही. मला घेऊन जाऊ दे, अटक करू दे, कोर्टासमोर सादर करू दे. न्यायदेवतेमध्ये विश्वास आहे, न्यायदेवता मला निश्चितपणे जामिनावरती सोडेल, हा मला विश्वास आहे.
तुम्ही चुकीचे नसाल तर मग कारवाई करण्यामागचा हेतू नेमकं काय असावं तुम्हाला वाटतं?
आपल्याला सांगू इच्छितो की शिंदे सरकार, भाजपाचं सरकार असं एकत्र मिळून माझ्यावरती कारवाई चालू केलेली आहे. या जिल्ह्यामध्ये असेल, Rajan Salvi व्यक्ती ही काय आहे, कशी आहे, ही संपूर्ण कुटुंबाला माहिती आहे, माझ्या परिवाराला माहिती आहे, माझ्या पक्षाला माहिती आहे आणि शिवसेना पक्षाच्या सर्व लोकांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे मी शिंदे गटामध्ये जात नसेल म्हणून त्या अशा मी कारवाई करून मला दबाव टाकून प्रयत्न करत असतील, पण दबावाला मी भीक घालत नाही. आपल्या सर्वांच्या निष्ठा त्या वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाशी असल्यामुळे त्या दबावाचा काही परिणाम होणार नाही असं माझं मत आहे.
सर, सकाळी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.